तर मंडळी, सर्व मंडळींचं स्वागत आहे Aamhi Udgirkar या चॅनलवर. म्हणजे पुन्यांदा आम्ही घेऊन आलो आहोत नवीन व्लॉग. या व्लॉगामध्ये खूप सुंदर आपल्याला बघायला भेटणार आहे. सुंदर असं व्लॉग आज होणार आहे. तर आपण कुठं आलो आहोत हे तुम्हाला आता हे बघून कळालंच असेल. आपण सध्याला आहोत गोलाईमध्ये. गोलाई म्हणजे लातूरमधील मुख्य ठिकाण, जेथे 16 ते 20 रस्ते येऊन मिळतात ते गोलाई आहे. म्हणजे 16 रस्ते त्या चौकात येऊन मिळतात आणि गोल राऊंड फिरलं तर ते गोलाई जिथं बी आलं तिथंच आल्यावानी वाटते. म्हणजे ते एक प्रकारचं भुलभुलयाच असल्यासारखं आहे. गोलाईचा इतिहास म्हणजे खूप जुना आहे आणि पुरातन कालातील हे गोलाईचे मंदिर आहे आणि अंबिका देवी इथं स्थित आहे. आता आपल्याला मध्ये दाखवणारच आहे, पण बाहेरून तुम्ही व्ह्यू बघा गोलाईचं, किती सुंदर व्ह्यू आहे. आणि गोलाईमध्ये इकडे तिकडे दुकानं आहेत, हारांचे, नारळाचे, प्रसादाचे आणि बांगड्यांचे, असं भरपूर काही काही दुकानं आहेत. ते आपल्याला इथं आल्यानंतर सर्वच भेटल अशी व्यवस्था झालेली आहे. आणि आता आपल्याला हे गाडी पार्किंग करायचं ठिकाण आहे. इथे गाडी पार्किंग करण्यासाठी जागा आहे आणि इथे तुम्ही पार्किंग करू शकता. चला, आपण निघत आहे, गोलाईच्या मुख्य दिशेने जात आहोत.
नमस्कार मंडळी, सगळीकडलं दर्शन झालं पण गोलाई देवीचं दर्शन राहिलं होतं. लातूरचं मुख्य ठिकाण म्हणजे गोलाई हेच ठिकाण राहून गेलं होतं, म्हणून आम्ही आलो आहोत गोलाई देवीच्या दर्शनाला. हे गोलाई म्हणजे विशेष ठिकाण आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. Aamhi Udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गंज गोलाईची स्थापना ब्रिटिश लोकांच्या काळात झाली, जेव्हा लातूरमध्ये व्यापार आणि वाणिज्य वाढत होते. या गंजगोलाईमध्ये देवी जगदंबेचे मंदिर आहे, जे लातूरच्या समृद्ध परंपरेचे प्रतीक आहे. ganjgolayi एक प्रमुख बाजारपेठ आहे. तिथे विविध वस्तू मिळतात. काचेच्या भांड्यासाठी तर हे प्रसिद्ध आहे. नवरात्रीत तर गंजगोलाईमध्ये लय गर्दी राहते आणि मोठमोठे सण उत्सव करण्यात येते. नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे कार्यक्रम येथे असतात. ganjgolayi लातूरच्या मधोमध असल्यामुळे गंजगोलाईला लातूरचे हृदय म्हटले जाते आणि येथील बाजारपेठ मोठा आहे. हैदराबाद राजवटीतील गुलबर्ग कर्नाटक या ठिकाणी तेथील राजा सुभेदार इंद्रकर्ण बहादूर यांच्या हस्ते इसवी सन 1917 साली या गोलाईचे मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती.
असेच कुठलेही व्हिडिओ बघण्यासाठी आताच सबस्क्राईब करून ठेवा Aamhi Udgirkar या चॅनलला.
काय मुख लीले वाणी, सावधानी.
काय मुख लीले.
सावधानी.
वेडिले.
काय मुख लीले वाणी, सावधानी.